पुणे ते छत्रपती संभाजीनगर असा नवीन ग्रीनफील्ड महामार्ग बनतोय. या महामार्गाचं सध्या प्लॅनिंग सुरू आहे आणि याचा नकाशा बनवण्यात आलेला आहे. मात्र हा नकाशा प्रकाशित करण्याच्या आधीच हा नकाशा फुटलेला आहे. त्यामुळे हा महामार्ग ज्या परिसरातून जाणार आहे त्या परिसरातल्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या जमिनी ज्या आहेत ते धनदांडग्या लोकांनी अत्यंत कवडीमोल भावामध्ये घेतलेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्याचबरोबर सरकारने बनवलेला हा नकाशा फुटलाच कसा यावरून सध्या चर्चा सुरू आहे. आपण बघू शकता की मी सध्या त्या ठिकाणी थांबलेलो आहे ज्या ठिकाणावरून पुणे ते छत्रपती संभाजीनगरला जोडणारा नवीन ग्रीनफील्ड महामार्ग जो आहे तो याच ठिकाणावरून होणार आहे. साधारणपणे पुण्यावरून छत्रपती संभाजीनगरपर्यंत हा महामार्ग जो आहे तो शेवगाव आणि पैठण या दोन तालुक्यांना जोडत छत्रपती संभाजीनगरला पोहोचणार आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातला बीडच्या बाजूचा जो बाहेरचा पट्टा आहे त्याला झाल्टा परिसर म्हणतात, ज्या परिसरामधून धुळे सोलापूर महामार्ग गेलेला आहे. हा आपण बघू शकता की हा आपल्या समोर धुळे सोलापूर महामार्ग आहे आणि याच महामार्गाला तो जो ग्रीनफील्ड महामार्ग जो आहे तो जोडला जाणार आहे. या ठिकाणी झाल्टा जो आहे तो या ब्रिजच्या पलीकडे झाल्टा हे गाव आहे, त्या ठिकाणी या महामार्गाचा इंटरचेंज असणार आहे आणि तोच महामार्ग त्या पुढे तसाच सुंदरवाडी केम्ब्रिज मार्गे समृद्धी महामार्गाला सुद्धा जोडला जाणार आहे. त्यामुळं मुंबई ते नागपूर प्रवास करणाऱ्या व्यक्तींना पुण्याला जायचं असेल तर थेट समृद्धी महामार्गावरून नवीन ग्रीनफील्ड महामार्गाने पुण्याला जाता येणार आहे. आपण पुन्हा एकदा बघू शकता की हा सगळा परिसर शेतीचा परिसर आहे आणि याच परिसरामध्ये हा महामार्ग मोठ्या प्रमाणात जाणार आहे. त्यासाठी भूसंपादन सुद्धा होणार आहे आणि भूसंपादन झाल्यानंतर रस्त्याच्या कडेला उरलेल्या जमिनीला सुद्धा कोट्यावधीचा भाव येणार आहे. आणि हा जो नकाशा आहे तो नकाशा फुटल्यामुळे या परिसरातल्या शेतकऱ्यांना नक्की हा महामार्ग आपल्याच शेतातून जाणार आहे का हे माहीत नव्हतं. त्यामुळे ज्यांच्याकडे हा नकाशा गेला त्या सगळ्या धनदांडग्या लोकांनी या परिसरातल्या शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी आहेत त्या अत्यंत कवडीमोल भावाने विकत घेतलेल्या आहेत आणि या जमिनी हे धनदांडगी लोक सरकारला महागड्या भावात विकणार आहेत आणि त्याचबरोबर त्यांच्या जमिनी पुन्हा एकदा रस्त्याच्या फ्रंटला आल्यानंतर त्या जमिनीला सुद्धा मोठ्या प्रमाणात भाव येणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं या संपूर्ण महामार्गाचं जे नियोजन करण्यात आलं होतं तो नकाशा बनवण्यात आला होता, तो नकाशा फुटल्यामुळे अनेकांचं नुकसान झालेलं आहे. कॅमेरामॅन अमित आडेसोबत दत्ता कानवटे, TV9 Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.